पंढरपूरहून अकोल्याकडे निघालेल्या ST बसमधील चालक आणि वाहकाने चक्क दारूच्या नशेत बस चालवल्याने 37 प्रवाशांचा जीव धोक्यात आला होता. AkolaNewsNetworkने ही बातमी काल दाखवल्यानंतर ST प्रशासनाने तातडीने कारवाई करत दोघांना निलंबित केले आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या ST बसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या जीवाशी खेळण्याचा एक गंभीर प्रकार समोर आला आहे. पंढरपूरहून अकोला जिल्ह्यातील अकोट आगाराकडे जाणाऱ्या MH 14 6140 क्रमांकाच्या ST बसमधील चालक संतोष रहाटे आणि वाहक मनीष झालटे यांनी चक्क दारूच्या नशेत बस चालवल्याचे उघड झाले आहे. या घटनेमुळे बसमधील दोन लहान मुलांसह 37 प्रवाशांचा जीव धोक्यात आला होता. गुरुवारी दुपारी पंढरपूरहून निघालेली ही बस बीड अंबड मार्गावर असताना प्रवाशांना चालक आणि वाहकाच्या वागणुकीत संशय आला. ते दारूच्या नशेत असल्याचे लक्षात येताच प्रवाशांनी तीव्र संताप व्यक्त केला. चालकाला बसचे नियंत्रण करणेही कठीण जात असल्याचे पाहून प्रवाशांनी तात्काळ बीड पोलिसांना आणि ST प्रशासनाला याची माहिती दिली. प्रवाशांच्या तक्रारीनंतर पोलिसांनी आणि ST प्रशासनाने तातडीने दखल घेतली. दोघांनाही ताब्यात घेऊन त्यांची चौकशी करण्यात आली. चौकशी अहवालात दोघांनीही दारूचे सेवन केल्याचे स्पष्ट झाल्यानंतर अकोला विभागीय नियंत्रकांनी चालक संतोष रहाटे आणि वाहक मनीष झालटे यांचे तात्काळ निलंबन केले आहे. या घटनेमुळे राज्यभर ST प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. एकीकडे वाढते अपघात आणि निष्पाप प्रवाशांचे बळी जात असताना ST कर्मचाऱ्यांचा हा बेजबाबदारपणा अत्यंत निंदनीय आहे. या प्रकरणी दोषींवर बडतर्फीसारखी कठोर कारवाई होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी प्रशासनाने यापुढे तरी अशा घटनांवर गांभीर्याने लक्ष द्यावे, अशी मागणी सर्वसामान्यांकडून केली जात आहे.